जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराजांच्या दासबोध ग्रंथातील सहाव्या दशकातील तिसऱ्या समासामध्ये समर्थांनी मायेचा उद्भव अर्थात माया निर्माण कशी होते याचा विचार सांगितलेला आहे. अखंड एकरस असणारं ब्रह्मतत्व, त्या तत्वाचं अज्ञान आपल्या ठिकाणी निर्माण झालं, अर्थात ते तत्व सर्वत्र व्याप्त आहे. त्याच्या अज्ञानानं मायेची उत्पत्ती त्या ठिकाणी होते. परिणाम ती माया त्या असणाऱ्या ब्रह्मतत्वाला झाकून टाकते आणि म्हणून वास्तवात ते तत्व सर्वत्र व्याप्त आहे. ज्याप्रमाणे आकाश आकाशामध्येच घट निर्माण होतो आणि त्या घटामध्येही आकाश असतं. घट निर्माण होण्यापूर्वीही आकाश आहे, घट निर्माण झाल्याच्या नंतर घटामध्ये देखील आकाश आहे आणि घट फुटल्याच्या नंतर देखील आकाश नाश पावत नाही. असं असणार अविनाशी तत्व ते आपलं स्वरूप आहे. आणि हा विचार योगी पुरुष परमहंस या स्थितीला प्राप्त झालेले महात्मे जाणत असतात. अशा प्रकारचा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचा पाठ आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला करायचा आहे. दशक सहावा, समास तिसरा, मायोद्भव. श्रीराम. निर्गुण आत्मा तो निर्मळ, जैसे आकाश अंतराळ, घनदाट निर्मळ निश्चळ सदोदित श्रीराम. जे खंडलेची नाही अखंड, जे उदंडाहुनी उदंड, जे गगनाहुनी वाढ आणि सूक्ष्म श्रीराम. जे दिसेना ना भासेना, जे उपजयेना ना नासेना, जे नाना जायना परब्रह्म ते श्रीराम. जे चळेना ना ढळेना, जे तुटेना ना फुटेना, जे रचेना ना खचेना परब्रह्म ते श्रीराम. जे सन्मुखची सर्व काळ, जे निष्कलंक आणि निखळ, सर्वांतर आकाश पाताळ व्यापून असे श्रीराम. अविनाश ते ब्रह्म निर्गुण, नासे ते माया सगुण, सगुण आणि निर्गुण कालवले श्रीराम. या कर्दमाचा विचार करू जाणती योगेश्वर, जैसे क्षीराने निर राजहंस निवडिती श्रीराम. जड सबळ पंचभौतिक त्यामध्ये आत्मा व्यापक, तो नित्यानित्य विवेक पाहता कळे श्रीराम. उसामध्ये घेईजे रस, येर ते सांडिजे बाकस, तैसा जगामध्ये जगदीश विवेके ओळखावा श्रीराम. रसनाशिवंत पातळ आत्मा शाश्वत निश्चळ, रस पूर्ण आत्मा केवळ परिपूर्ण जाणावा श्रीराम. आत्म्यासारखे एक असावे, मा दृष्टांत माते दृष्टांतासी द्यावे, दृष्टांत मिसे समजावे कैसे तरी श्रीराम. ऐसी आत्मस्थिती संचली, तेथे माया कैसी झाली, जैसी आकाशी वाहिली झुळूक वायोची श्रीराम. वायोपासून तेज झाले, तेजापासून आप निपजले, आपापासून आकारले भूमंडळ श्रीराम. भूमंडळापासून उत्पत्ती जीवनेनो झाले किती, परंतु ब्रह्मादि अंती व्यापून असे श्रीराम. जे जे काही निर्माण झाले ते ते अवघेची नासले, परिमुळी ब्रह्म ते संचले जैसे तैसे श्रीराम. घटापूर्वी आकाश असे, घटामध्ये आकाश भासे, घट फुटता न नाशे आकाश जैसे श्रीराम. तैसे परब्रह्म केवळ अचळ आणि अढळ, मध्ये होत जात सकळ सचराचर श्रीराम. जे जे काही निर्माण झाले ते ते आधीच ब्रह्मे व्यापिले, सर्व नाशता उरले अविनाश ब्रह्म श्रीराम. ऐसे ब्रह्म अविनाश तेची सेविती ज्ञाते पुरुष, तत्व निरशने आपणास आपण लाभे श्रीराम. तत्वे तत्व मेळविले, त्यासी ब्रह्म हे नाम ठेविले, ते जाणते पुरुषी शोधिले तत्वे तत्व श्रीराम. तत्व झाडा निशेष होता, तेथे निमाली देह अहंता, निर्गुण ब्रह्मी ऐक्यता विवेके झाली श्रीराम. विवेके देहाकडे पाहिले, तो तत्वे तत्व ओसरले, आपण काही नाही आले प्रत्ययासी श्रीराम.
आपला आपण शोध घेता, आपुली तो माईक वार्ता, तत्वांती उरले तत्वता निर्गुण ब्रह्म श्रीराम. आपणाविन निर्गुण ब्रह्म हेची निवेदनाचे वर्म, तत्वा सरिसा गेला भ्रम मितुपणाचा श्रीराम. मी पाहता डळेना, निर्गुण ब्रह्म ते चळेना, आपण तेची परिकळेना सद्गुरु विन श्रीराम. सारा सारा अवघे शोधिले, तो असार ते निघून गेले, पुढे सार ते उरले निर्गुण ब्रह्म श्रीराम. आधी ब्रह्म निरूपिले, तेची सकळामध्ये व्यापले, सकळ अवघेची नासले, उरले ते केवळ ब्रह्म श्रीराम. होता विवेके संहार, तेथे निवडे सारा सार, आपला आपणासी विचार ठाई पडे श्रीराम. आपण कल्पिले मी पण, मी पण शोधिता नुरे जाण, मी पण गेलिया निर्गुण आत्मा स्वये श्रीराम. जालिया तत्वाचे निरसन, निर्गुण आत्मा तोची आपण, का दाखवावे मी पण तत्व निरसना उपरी श्रीराम. तत्वामध्ये मी पण गेले, तरी निर्गुण सहजची उरले, सोहम भावे प्रत्यया आले आत्मनिवेदन श्रीराम. आत्मनिवेदन होता देवा भक्तासी ऐक्यता, साचार भक्त विभक्तता सांडोनी आला श्रीराम. निर्गुणासी नाही जन्म मरण, निर्गुणासी नाही पाप पुण्य, निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त झाला श्रीराम. तत्वे वेटाळून घेतला प्राणी, संशय गुंडाळला आपण प्राण, तत्वे वेटाळून घेतला प्राणी, संशय गुंडाळला. आपणासी आपण भुलला कोहम म्हणे श्रीराम. तत्वे गुंतला म्हणे कोहम, विवेक पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम मावळली श्रीराम. या उपरी उर्वरित तेची स्वरूप संत देही असोनि देहातीत जाणिजे ऐसा श्रीराम. संदेह वृत्ती ते न भंगे म्हणून बोलिलेची बोलावे लागे. आम्हासी हे घडले प्रसंगे श्रोती क्षमा करावे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मायोद्भव नाम समास तिसरा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय.